हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट उठलो, डायरेक्ट नाक्यावर येऊन ब्लॉग चालू केलाय. तर सकाळचे वाजले साडेसहा वाजले. तर बघा, दुकान वगैरे काय धुतलं नाही अजून, धुवायचं बाकी आहे. सर्व साफसफाई करायची पण बाकी आहे. हे बघा, जास्त काही घाण नाही आहे, थोडीफार घाण आहे, ती साफ करू आणि भेटू. चला, फला धुल्यावर भेटतो तुम्हाला. चला तर गाईज, मच्छी वगैरे मावर वगैरे लावून झालेला आहे आणि आपला आकाश दादा मस्त गाडी धुतोय. हा नाही, आकाश दादा नेहमीच अशी गाडी धुवत असतो मच्छीहून आणल्यावर. काय माहित कशाला धुवत असतो. का रे?
मजा.
आपली गाडी केव्हा बी स्वच्छ दिसेल तुम्हाला मस्त.
तू कधी शिकतो गाडी?
तू शिकवतच नाही गाडी, नुसतं बोलतो शिकतं कधी. असंच क- दोन वर्ष घा- झाले गाईज, यो असंच बोलतो मला, तुला गाडी शिकवतो गाडी शिकवतो.
सॉफ्टवेअर शिकायला.
भाई नावच घेत नाही शिकवायचा. जेव्हा टाइम असतो तेव्हा याला टाइम नसतो. सांग आता केव्हा शिकवशील?
कधी शिकू पण.
आता तुला टाइम केव्हा तेव्हा जाऊ.
चल आता.
आता बघितला, अशा टायमाला मस्ती नाही पटत हं मला पहिल्यांदा. तो मस्त गाडी वगैरे देते. चला चाय पिऊन घेऊ. चल ये चाय प्यायला ये. हा हा चला तर गाईज, मस्त चायवाले आलेला आहे. सकाळी सकाळी साडेसात वाजले, साडेसातचा टायमिंग याचा फिक्स असतो. हे बघा,
कुठं भरपूर करायला लागेल.
चला या आता गाईज, एक चाय पिऊ मस्त सकाळी सकाळी चाय.
काम लगा दिया म्हणते.
सुबह कितने बजे आते हैं?
सुबह आता छह बजे रे बाबा, सुबह।
तू तो बोल रात को तीन बजे चार बजे सोता है.
चार बजे तो क्या हुआ? आना तो पड़ेगा ना, चिकना रखना पड़ेगा ना.
चिकना दिख रहे ज्यादा जरा आज.
अरे मैं आज बंद हो गया, इसलिए लेट में आया.
छिपरे फेके. चला तर काय, सकाळचे वाजले नऊ वाजले न मस्त पोचे आणलेत बघा, एकदम हिरवेगार पोचे. आत्ताच आलाय माल, मस्त ताजा ताजा माल आहे. हे बघा, साईज छोटी पण माल ताजा आहे. या साईडला मावरा वगैरे सर्व लावून झालाय. आता ब पोचांना बर्फ लावून ठेवेल मस्त. हे बघा, मस्त फ्रीजमध्ये बर्फ कापून ठेवलेला रात्रीच, पूर्ण फ्रीज पॅक केले. असं फ्रीजमध्ये बर्फ असलं ना तर बरं वाटतं भावा. या साईडला पण केलं, पण या साईडला तर मी बर्फ काढलाय सर्व. चला भेटू नंतर. चला तर काही दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचा वाजला एक वाजला, सर्व दुकान वगैरे बंद करून झालं. दादा नाही लवकर गेले, मी जरा लेट चालू आहे. हे बघा, आपल्याला जायचंय मामाकडे. मामाने जांभळा घेतले, ते घेऊन यायचे. तर चला निघूया.
चला तर काही दुपारचे वाजले चार वाजले. आज एकच दुकान लावलं, मी जरा लेट चाललोय. दादा येतो घ्यायला आमचा. दादाला की जाऊ आपण. दादा घेऊन गेला ना, दादा लवकर गेला तर त्याला फोन केला तर मी ते येतोय. तर चला निघूया. टाकून का गेला रे?
हा, झोपायची म्हणून.
चल मग चालू आता काय
हा, ते बोललो मला आले कंटाळा या.
चाल चालव ना दादा, चालत जात का बाई? लय डेंजर दादा, झाला डायरेक्ट चालतच गेला. चला आपणच चालू गाडी आज. वैताग येतं रे झोपेतून उठल्यावर गाडी चालवायला. हे दादा खरंच चालत गेला यार, मस्ती बी नाही, सिरियसली चालत गेला. ऐ बस चल.
हा, आता कसं
हे दादाला मस्ती केलेली बी समजत नाही ना, काहीच नाही. जरासे भाई बोललो तर लगे भाई चालत निघला. एवढा कसला राग आला काय माहित.
मला नाही
राग बी काय नाही आला याला, गाडी चालवायचा कंटाळा आले म्हणून.
मला नाही ऊन एवढा लागतो.
त्याचं बरोबर आहे, झोपेतून उठल्यावर गाडी चालवला एवढा वैताग येतो ना, सांगून काहीच फायदा नाही. मग आता काय नाही इलाज आणि चालवायला लागतं. चला निघूया. चला फायनली दुकानावर पोहोचलो.
चाव्या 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 काढ.
काढलंच नाहीत का अजून?
नाही येऊन बसले.
याला मी फोनवर सांगितलेलं पण गाडीमध्ये चाव्यात काढ, तसाच येऊन बसला वाटतं. पेटा बी नाही खोलला ना तो, फ्रीज पण नाही खोलला. चला या गाईज, दुपारचे वाजले साडेचार वाजले आणि मस्त एक वहिनीचा वडापाव आणला खायला. या साईडला दादा मूवी बघतोय. कसली मजा येते का मी त्याला मूवी बघायला.
लय पिक्चर बघतो मी.
हम्म. वडापाव खाशील का?
दे ना अण्णा,
हा
घेऊन ये पहिले तुझा.
घेऊन कशाला? तुला विचारलेलं ना खातो का पहिले, का ना बोलला?
अरे मला वाटलं तू खाणार नाही म्हणून.
मग खाणार नाही त्यात काय, मी बोललो घेऊन येतो, घेऊन येतो.
जा दुसरा अंजा पहिले उद्या.
चला दुसरा घेऊन येऊ आता. चला तर गाईज वाप वापस एकदा वहिनीच्या दुकानावर आले. दादानी एक वडापाव खाल्ला तर वापस दुसरा एक घेऊन जातोय.
चार पाच घे, सांग ना, चार पाच घेता हे काय
चार पाच नको, चार पाच खाणारे कोणी नाही ना वहिनी म्हणून. तर चला घेतला वडापाव, तुम्हाला निघू.
हे घे पैसे नको.
राहू दे गे, तू बर्फाचे पैसे घेतो का आमच्याकडून?
तू तिथे बर्फाचे पैसे नाही, तू बर्फाचे पैसे घेतास आमच्याकडे
हा चुप बस.
चल खेच पटकन. चला या गाईज, संध्याकाळचे वाजले सहा वाजले ना, आता आम्ही बर्फ तोडायला घेतो मी आणि दादा. आज दादाचं दुकान बंद आहे म्हणून दोघं एक साथ काम करू, नाही तर दादा एकटाच करत असतो दुपारी, पण आज आपण बी त्याची मदत करू थोडीफार. हे बघा, ती ही लादी मी कापणार आहे, ही दादा.
ही शिली आहे, कालची आहे, कालची आहे
हा शिली आहे मग बोला.
म्हणून ती तशी पिघालली.
हम्म. चल पाणी मार मस्त.
तो सकाळचा
पाणी मारलं लगेच ते पोत्याची घाण लागते ना, ती लगेच निघून जाते बघा. ते बघा सगळी क्लीन झाली बघा ती बघा.
पोत्याची घाण नाही, पोताची पाकत त्याला.
हा पोताची बघ ते बघा. मार एक बालती पाणी बघा असा
पाणी बघा तरी आता पाणी बर्फाचे पाणी टाक.
कोणाच्या?
पोकाल होतो ना ती.
अरे इशा होले काय होतं सांग?
हा? ए टाक टाक.
टाक टाक, मजा आली.
पाणी बघा याच्या इकडे.
मजा कसली विरगल तर बरफ तो. ते बघा आईला पाणी निघलं तर मजा आली आईला. बरफ विरगल तर नाही दिसली, पूर्ण विरगलला बघा. अरे विरगलला बस झाला,
जास्ती वर.
मजा नाही आली पण वापस एकदा.
चला ये.
तर चला काही
काहीच आपला भूषण आलेला बरेच महिन्यानंतर उंगावले किंवा माहीत कुठे गेला, कोणचे नाना बाजूला गेले काय माहीत.
कुठं नाही काम.
तर लगीन बिगीन करायला गेले काय तुला?
काय बोलतो? नाही रे बाबा, कामावर गेलो आता आलो.
कुठला काम?
काम काय असतं?
भाई कामाला बी लागलं बोलतो.
मग आम्हाला बी सांग ना काम.
तुला नाही माहिती मी कामावर जातो.
मला काय माहीत कुठं काम आणलं तो. मग काय येत नाही आली आमच्या घरी.
नाही रे कामाला जातो तो.
काय आता कामावर असतो सुट्टीनंतर.
भूषण, तू येत का नाही आमच्या घरी आता?
हा, कामावर असतो ना.
एवढं काम असतं.
हा ना.
काय रात्रंदिवस कामच करतो.
चला तर काही दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. तर आता जस्ट घराच्या इथं आलेलो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.